नमस्कार प्रेक्षक हो, मी अक्षदा, तुम्ही पाहताय Rashtra Sahyadri News. Rashtra Sahyadri News मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. वळूयात बातमीकडे. सोलापूर शहरात निवडणुकीच्या रणधुमाळीत वेगवेगळ्या आरोप प्रत्यारोपाच्या फेरी सुरू आहेत. काही दिवसापूर्वी सोलापुरात आमदार प्रणिती शिंदे व एका कार्यकर्त्याची कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाली. कर्णिक नगर येथील बाबूराव क्षीरसागर यांच्यासोबत झालेल्या संभाषणाची कॉल रेकॉर्डिंग होती. प्रणिती शिंदेंच्या अहंकाराला कंटाळून काँग्रेस पक्ष सोडला आणि प्रणिती शिंदेंना धडा शिकवायचा होता म्हणून कॉल रेकॉर्डिंग व्हायरल केली असं या कार्यकर्त्याचं म्हणणं आहे. Rashtra Sahyadri News या कॉल रेकॉर्डिंगची पुष्टी करत नाही.
अरे काय तुमचं नाटक चालू आहे?
कशाला?
काय कशाचं ग्रुपवर हिंमत असेल तर मला येऊन भेटा ना.
बा ताई, हिंमतचा काय असा प्रश्न येत आहे बोलायला? मी काय मी
तुम्ही संपर्कच नाही आहे तुमचा, संपर्कच नाही आहे माझा सहा महिन्यात. तुम्ही तिकडे जाऊन दुसराचा कोणतरी तो सुशी का काम करतो. तुम्ही दिसतच नाही आमच्या अडचणीच्या काळात आमच्यासोबत.
काय तुम्ही आम तुम्ही जे ग गल्लीत येऊन आमच्याशी, मी एवढा तुमचा कट्टर कार्यकर्ता राहून तुम्ही गल्लीत माझ्याबद्दलच येऊन त्यांनी काय नगरसेवक आहे का हे आहे का तुम्ही असं बोलल्यावर आमचं काय किंमतच नाही आहे, तर आम्ही काय करायचं काम करून सांगा कोणाचं. आणि मी
पण तुम्ही तुम्ही दिसतच नाही ना.
को ताई कोणाला पण विचारा, मी जर दिसत नाही म्हणून म्हणलं ना तुमच्या पायात नाही नाही तुमच्या पायात
मी मला विचारायची गरज नाही आहे. बबलू बबलूचं नाव का टाकलं त्याच्यात? बबलू तर माझ्या संपर्कात आहे.
हं.
ओंकारचं नाव का टाकलं उगाचच? तुझं एकट्याचं काहीतरी असेल, त्यांचं काहीच नाही आहे.
ओंकार ओंकार ओंकारचं तर कुठं नाव आहे त्याच्यात? ओंकारचं वगैरे नाव नाही आहे.
बबलूचं काहीच नाही आहे. उगाचच कोणाचं नाव टाकू नको. आणि भेटायचं असेल तर येऊन भेटा, हे ग्रुपवर स्टंटबाजी करण्यापेक्षा.
बरं बरं.